राबोडीतील मनसेचे पदाधिकारी जमील शेख यांची हत्या कुणी केली असा प्रश्न उपस्थित करत या प्रकरणाच्या तपासासाठी पोलीस अधिकारी नितीन ठाकरे यांची नेमणूक करा, असं आव्हान राष्ट्रवादी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राज्य सरकारला दिले. खोट्या केसेस, तक्रारी केल्या जात असून कोणत्याही पदावर नसताना एकच माणूस पालिका चालवतोय, असा गंभीर आरोपही त्यांनी केलाय. अभिजित पवार हा मला पहिल्यांदाच घाबरलेला दिसला. त्याच्याबाबत झालं ते वाईट झालं, पण आता महाराष्ट्रात हे बंद व्हायला हवं. आमच्या पक्षाचा मुंब्र्यात शमीन खान नावाचा अध्यक्ष आहे, त्यालाही गेले वर्षभर असाच त्रास दिला जातोय. कोणीतरी फोन करतो, कधीतरी दुबईवरून फोन येतो, कधीतरी आयकर अधिकाऱ्याचा फोन येतो. हे काय चाललंय आणि सर्व कोण चालवतोय? एका परमारचा जीव आधी घेतलाय आणि त्यामुळे एक घर बर्बाद झालंय. जमील शेखचा खून झालाय, त्याच्या मुली दहावीची परीक्षा देत आहेत, परीक्षेचं शुल्क देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नव्हते. अशी आणखीन किती घरं बर्बाद करणार आहात, असा प्रश्न आव्हाड यांनी विचारलाय. मला अडकवायचं असेल तर मी तयार आहे, करा माझ्या संपत्तीची खुली चौकशी, असं थेट आव्हानही आव्हाड यांनी दिलंय. जमील शेख यांच्या खुनाचा तपास पुन्हा सुरू करा अशी मागणी करत त्यांचा तपास करण्याची हिंमत असेल तर नितीन ठाकरे या पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक करा, असं आव्हानही त्यांनी दिलंय. आज महापालिकेत कोणतंही पद नसताना कार्यालये वापरली जात आहेत, त्यासाठी पालिकेचे कर्मचारी जुंपलेत. हे सर्व महापालिका आयुक्तांना दिसत नाही का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे. शहर विकास विभागात जायचं, सर्वांच्या कुंडल्या काढायच्या आणि त्यांना घाबरवण्याचं काम करायचं, एवढंच काम आता शिल्लक आहे. केवळ आपल्याला आमदार व्हायचं आहे म्हणून धमकावून, घाबरवून स्वतःच्या गटात घेण्याचं घाणेरडं राजकारण केलं जात असून अजित पवार यांनी आता तरी डोळे उघडावेत, असं आव्हाड म्हणालेत.
त्यांच्या खानदानाने केळकर साहेबांना दिलाय की मर्डर झाल्यानंतर काही दिवसातच आरोपींनी मोठं घर बांधलं राबोडीमध्ये. अचानक मोठं घर कसं काय बांधतो तो? आणि हे पत्र ऑन रेकॉर्ड आहे. मी आता हे पत्र पोलीस म्युन्सिपल कमिशनरला पाठवणार आहे. म्युन्सिपल कमिशनर तर राबोडीत कारवाईच घेत नाहीत. राबोडीत बिंदास चालू आहेत सगळी बांधकामं, कोणीही कारवाई करत नाही. हा याच्यातला मुख्य आरोपी ओसामा, यांनी तर राबोडीमध्ये बंगला बांधला. आपला राबोडी काय, उत्तर प्रदेश गोरखपूरच्या त्याच्या गावात मोठा बंगला बांधला, शोभिवंत बंगला. हे पैसे आले कुठनं? आणि मी आज ही तक्रार नोंदवतोय टीव्हीच्या माध्यमातून. त्या सगळ्या आरोपींचे मोबाईल चालू आहेत. ते सगळे आरोपी बाहेर कोणाला कोणाला दम देत आहेत. इरफान जो आरोपी नंबर 1 आहे, ज्यांनी नजीब मुल्लाचं नाव घेतलं की ह्यांनी सुपारी दिली म्हणून, त्याच्या आई वडिलांना धमकीचे फोन गेले. त्यांचे मोबाईल नंबर देखील आहेत. पण हे फोन जातात कसे? हे फोन आतमध्ये येतात कुठनं?